हां, बोला की. हां, शि. द. फडणीस बोलतोय.
हा, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र.
हां, बरं वाटलं.
नाही नाही, खूप खूप शुभेच्छा. आणि आता इथून आपल्याला मी नमस्कार करतो.
पोचला तुमचा नमस्कार आणि आठवणही झाली.
हा, आणि नाही नाही, मी मी येऊन भेटेन हो.
चिपळूणच्या चिपळूणच्या हां हां, जरूर जरूर केव्हाही.
मला जमलं तर मी येऊन भेटतो, पण तुमची सगळी व्यंगचित्र बघत बघत आम्ही मोठे झालेलो आहोत.
नाही नाही, तुम्हा तुमच्या व्यस्त राजकारणात.
आणि आणि खास करून बाळासाहेबांमुळे तुमची ओळख व्यंगचित्रातून जास्त झाली.
हां, बरं वाटलं सांगून. ना, बाळासाहेबांच्यापासून आहे तुमचा, म्हणजे तो ठाकरे खानदानचा तो वारसा असा आहे की कला कलेसाठी एक कोपरा तुम्ही नेहमी वेगळा राखून ठेवलेला असतो.
हो. हो, नक्की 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 नक्की.
राजकारण ही गोष्ट अलग आहे. आणि आपली <laughs> अगदी बरोबर.
राजकारण वेगळं.
आणि आपली चिपळूणमध्ये गाठ पडली, तुमचं ते फटकारे मला तुम्हीच दिलं ना त्यावेळेला.
हो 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 हो.
हां, ती आठवण माझ्या आत्ता अजून लक्षात आहे. बरं वाटलं.
आणि खूप खूप शुभेच्छा. आणि मी जमलं तर मी भेटायला पण येईन.